आजचे उडीद बाजारभाव. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीमधील उडीद शेतमाल आवक व बाजारभाव पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर उडीद उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि आपल्या सर्व बाजार समितीमधील रोजचे ताजे उडीद बाजारभाव पाहायचे असल्यास आपल्या M R Sunil Tiwari official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून रोजचे ताजे अपडेट मिळत राहील. चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर मित्रांनो, पाहूया आजचे ताजे उडीद बाजारभाव. बाजार समिती आहे पुणे. आवक आहे पाच. कमीत कमी दर लागले नऊ हजार आठशे रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेले अकरा हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण दर लागलेले दहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड. आवक आलेले आहे बत्तीस. कमीत कमी दर लागले सात हजार शंभर, ते जास्तीत जास्त दर लागलेले आठ हजार एकशे दहा. सर्वसाधारण दर लागलेले सात हजार सहाशे त्र्याऐंशी. पुढील बाजार समिती आहे लातूर. लातूरला आवक भरपूर आलेली आहे. तीन हजार एकशे एकसष्ट आवक आहे. कमीत कमी दर लागलेला आहे सात हजार सहाशे एक रुपया, ती जास्तीत जास्त दर लागलेले आहे आठ हजार तीनशे नव्वद रुपये. सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आहे अठ्ठावीस. कमीत कमी दर लागले सहा हजार नऊशे अकरा, ती जास्तीत जास्त दर लागलेले आहे आठ हजार तीनशे नव्याण्णव. सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे बावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे पाच. कमीत कमी दर लागलेले आहे सहा हजार रुपये, ती जास्तीत जास्त दर लागलेले आहे सहा हजार रुपये. सर्वसाधारण पण दर सहा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आहे शंभर. कमीत कमी दर लागले सात हजार रुपये, ती जास्तीत जास्त दर लागलेले आठ हजार एकशे सत्तर रुपये. सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. कमीत कमी दर लागलेले आहे साडेसहा हजार रुपये, ती जास्तीत जास्त दर आहे सात हजार शंभर रुपये. सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये. अमरावती बाजार समिती आजचा बाजारभाव सगळ्यात कमी आहे. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेले आहे एकशे पंचवीस. कमीत कमी दर लागलेले सात हजार पाचशे रुपये, ती जास्तीत जास्त दर आहे आठ हजार रुपये. सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे सदोतीस रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती पाहूया उमरगा. आवक आलेले आहे शेहेचाळीस. कमीत कमी दर लागले सात हजार पाचशे रुपये, ती जास्तीत जास्त दर आहे आठ हजार रुपये. सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे रुपये.
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे तीनशे सत्तावीस. लातूरनंतर आवक जास्तीत जास्त सोलापूरलाच आहे. कमीत कमी दर आहे सात हजार रुपये, ते जास्तीत जास्त दर लागले आठ हजार तीनशे दहा रुपये. सर्वसाधारण दर लागलेला आहे आठ हजार दहा रुपये. ही आहेत आजचे ताजे उडीद बाजारभाव. आपल्या बाजार समितीला काय रेट लागला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.